नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Panvel येथील रामकृष्ण अकॅडमीच्या क्रीडांगणावर पार पडलेल्या सदतीसाव्या सब ज्युनियर मुली राज्य अजिंक्यपद स्पर्धेत नाशिक जिल्हा विरुद्ध झालेल्या रोमहर्षक सामन्यात सांगली जिल्हा संघाने दणदणीत विजय मिळवून तृतीय क्रमांक पटकाविला आहे. राष्ट्रीय हँडबॉल संघटनेचे सहसचिव रुपेशजी मोरे व राज्य संघटनेचे सचिव राजाराम राऊत यांच्या हस्ते आकर्षक चषक देऊन विजेत्यांचा गौरव करण्यात आला आहे. सलग तीन दिवस चाललेल्या या स्पर्धेत वीस जिल्ह्यांचे संघ सहभागी झाले होते. सांगली जिल्हा संघात पलूस येथील श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या सहा खेळाडूंचा समावेश होता. कुमारी युक्ता भोरे व कुमारी शताक्षी पाटील यांनी उत्कृष्ट खेळ केलाय. कुमारी अनुष्का गावडे, गिरिजा पाटील, अनुष्का शिंदे, श्रेया दळवी यांनीही लक्षवेधक सहभाग नोंदविलाय. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांनी खेळाडूंचे अभिनंदन केलंय. या खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक वैभव सदामते यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. Laxman Patil, seven star news, Vita.